Thackeray 250 जागा लढणार हे आश्चर्यकारक असल्याचं सांगत विधानसभेमध्ये अपशकून करण्याचा हा डाव आहे का असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला आहे. राज ठाकरेंनी महिनाभरात निर्णय बदलल्याची टीका देखील त्यांनी केली आहे आणि यावर 2019 साली आघाडीबरोबर कसे गेलात असा प्रतिसवाल मनसेच्या वतीनं केला जातोय.
कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे, काही करून. युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास 225 ते 250 जागा आपण लढवणार आहोत.
विधानसभा निवडणुकीत स्वबळावर राज्यात 225 ते 250 जागा लढवण्याची घोषणा राज ठाकरेंनी केली. या घोषणेवर राजकीय वर्तुळात पडसाद उमटतायत. राज ठाकरेंच्या भूमिकेबाबत आश्चर्य व्यक्त करत राऊत यांनी यामागे अपशकून करण्याचा डाव आहे का असा सवाल उपस्थित केलाय.
Raj Thackeray माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहेत. बराच काळ ते परदेशात होते, त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल. ज्या मोदी शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते, त्यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. यातच सगळं आलं. आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते आणि ते 288, 225 काय ज्या काय ते जागा लढणार आहेत. हे आश्चर्यकारक आहे खरं. महाराष्ट्राच्या विधानसभेत अपशकून करण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी पक्षांना ही पावलं उचलली जात आहेत का हे पाहावं लागेल. अर्थात ह्याच्यावरती फार काही बोलण्यात अर्थ नाही. आता काही पक्ष, काही संघटना, काही व्यक्ती ही सतत <clears throat> महाराष्ट्राच्या विरोधी भूमिका घेण्यासाठीच निर्माण झालेली आहे.
संजय राऊत यांच्या या टीकेला मनसेकडूनही जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय. संजय राऊतांनी मनसेला सल्ले देण्याची गरज नसल्याचं संदीप देशपांडे म्हणाले. तर 2019 साली 15 दिवसात शरद पवारांच्या मांडीवर जाऊन का बसलात असा सवालही मनसेनं विचारलाय.
मला असं वाटतं संजय राऊतांना काळजी करायची गरज नाही. मध्ये संजय राऊत पण 10-12 दिवस लंडनला होते, तर का आल्यावर का ब्लँक होऊन आले का? मूर्ख सारखं बडबड करणं हा संजय राऊतांचा स्थायी भाव झालेला आहे. सकाळी कॅमेरावाले येतात, चॅनलवाले येतात, त्यामुळे आपण आपलं थोबाड उघडलंच पाहिजे असं काय कंपल्शन नाहीये. अरे मला सांगा, संजय राऊत याच नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहांच्या मांडीला मांडी लावून 2019 मध्ये निवडणुका लढवल्या ना, मग 15 दिवसात काय साक्षात्कार झाला काय त्यांना? मग का जाऊन पवार साहेबांच्या मांडीवर बसले नंतर?
मग का 15 दिवसात तुम्हाला कळलं भाजप महाराष्ट्र द्वेषी आहे? हे फक्त सत्तेच्या राजकारणासाठी, सत्तेसाठी हपापलेली लोक आहेत. मुळात असं आहे की आम्हाला काय करायचं तर आमचा पक्ष आम्ही ठरवू. संजय राऊतांनी नाक खुपसण्याची गरज नाही. तुम्ही तुमचं बघा महाविकास आघाडीत काय होतंय ते, आणि मग आमच्यावर बोला. तुमची तर 100 जागा लढवण्याची पण लायकी नाही, तेवढी तुम्हाला देतील की नाही माहीत नाही विकास आघाडीत.
तर मराठी मतं फोडण्यासाठी भाजप मनसेचा वापर करत असल्याची टीका अंबादास दानवेंनी केली आहे. तर राज ठाकरेंच्या निर्णयानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचं मनसे नेते सांगतायत.
हे पहा, मनसेचा वापर भारतीय जनता पार्टीने एवढ्यासाठीच केला, शिवसेनेचा जो मराठी मतदार आहे याला फोडण्यासाठी आणि मराठी मतात फूट पाडण्याचं पाप जर कोणी केलं असेल मनसेनं, मी याला मनसेला नाही जबाबदार धरणार, याला भारतीय जनता पार्टी कारणीभूत आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या हातचं बाहुलं बनून मनसेनं खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा गळा घोटण्याचा प्रकार केला आणि विधानसभेत तेच करण्याचं त्यांचं उद्दिष्ट दिसतं.
राजसाहेबांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा, कुठल्याही युती आघाडीत जायचा नाही हा निर्णय घेऊन काल तसं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि मला वाटतं की ह्या त्यांच्या निर्णयामुळं कार्यकर्त्यात खूप उत्साह संचारलेला आहे आणि कार्यकर्ते आपापल्या ताकदीनं साहेबासाठी काम करतील.
ठाकरेंच्या शिवसेनेत आणि मनसेत हा संघर्ष सुरू असताना भाजपनं मात्र raj thackeray हे योग्य निर्णय घेतील असं म्हटलंय.
बघा, प्रत्येक पक्षाला आपला आपल्या निर्णय घेण्याचा अधिकार आहे. राजसाहेबांचं भाषण मी शिवाजी पार्कचं आवर्जून ऐकलेलं. आदरणीय मोदीजींना त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला. आता काल त्यांनी घोषणा केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी आपल्या पक्षाबद्दल भूमिका घेतली असेल तरी येणाऱ्या काळासाठी थोडा वेळ थांबू, वेट अँड वॉच करू पुढे काय काय होतं.
राज ठाकरेंनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर आता या निर्णयाचा फटका कोणाला बसणार याची चर्चा सुरू झाली आहे. मुंबईत हक्काची मतं असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला, राज्यात महायुतीला की मविआला मनसेच्या उमेदवारांच्या झळा पोहोचणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.